जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेलं आहे आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोललेले आहे. असं एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे ओढणे हे जे कायद्याचे तज्ज्ञ आहेत त्यांना हे बोलणं शोभत नाही, हे आमच्या दृष्टीने मला सांगायचं.
ते ज्या पद्धतीनं म्हणतायत वैष्णवीवरती काही आरोप त्यांनी जे केलेले आहेत त्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणं असणार आहे? कारण चर्चा जरा वेगळीकडे निघाली.
चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे, ते जे कायदेतज्ञ बोलले, वकील त्यांचे बोलले, त्याच्यावरती मला असं भाष्य करायचं आहे की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे.
वकील काल कोर्टात बोलताना असं म्हटलं, माध्यमांशी बोलताना असं म्हटलंय की ज्या घटना घडत होत्या चॅटच्या संदर्भातल्या असेल किंवा वादाच्या असेल, त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची, तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं, मध्यस्थी झालेली होती, तुम्ही काही मोबाईल वगैरे तिचा काही दिवस काढून घेतलेला होता असं ते म्हणजे तीन गोष्टी. एक त्या ज्या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात, दुसरं हुंड्याच्या संदर्भात असं म्हटलं की आम्ही हुंडा मागितलेला नाही आणि ती फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिलेली होती, बक्षीस दिलेलं होतं लग्नासाठी. आणि तिसरा मुद्दा जो आहे 51 तोळे सोनं हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी गहाण टाकलेलं आहे, त्यांनी तुमच्याकडे कधीही पैसे मागितलेले नाही.
सर, मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणसाल की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता?
ठीक आहे सर.
त्यांनी वेळोवेळी
नाही, काय झालं? त्यांनी सांगितलं की
तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचारला.
चॅटच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना
नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याचं कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झालेलं नाही. हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही त्यांनी सरळ सरळ माझ्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांचा असा आरोप आहे की माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतो. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक 1.5 लाख रुपये, 1,52,000चा मोबाईल तो मी आता एक 2-3 महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांची मागणीनुसार.
तुम्ही मग दिला की त्यांनी मागितला?
नाही, त्यांनी मागितला, त्यांनी मागितला. माझी मुली इथं असता, माझी मुलगी माझ्या घरी होती. घरी घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पा पप्पा करून घेऊन दे. मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहेत. मुलीचा फोन त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. फोन केलेला आहे, ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिप्ट, क्रोमा शोरूमची रिसिप्ट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख हे मला वाटतं 18/9/2024ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे EMI आहेत, मी आजही हप्ते भरतोय, त्याचे EMI भरतोय. ते बँकेचं स्टेटमेंट वरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात ते
दुसरा आरोप होता तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. 40 लाख, आमच्याकडे 5 कोटीच्या गाड्या आहेत, तर 40 लाख फॉर्च्युनर आम्ही कशाला वापरू? इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावावर जी काही जमीन होती तर सुद्धा आम्ही हक्क सोडपत्र देऊन टाकलो होतो. आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आम्ही सही दिली, असा त्यांचा आरोप होता. तर हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असा त्यांनी दावा केला.
हुंड्यासाठी छळ केला नाही, हुंड्यासाठी.
तसं काही नाहीये.